मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपण बघितलं की बाकीचे जिल्हे आहेत, बाकी जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पंधरा पंधराशे रुपये पैसे जमा झालेले आहेत. तर जो पुणे जिल्हा आहे, पुणे जिल्ह्यामध्ये पैसे कधी येणार आहेत त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकनला प्रेस करून ऑल not select करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते पुणे जिल्ह्यात कधी येणार, काय येणार. तर जे तुमचे आता नाशिक आहे, नाशिक आणि पुणे हे जे दोन जिल्हे आहे यामध्ये पैसे लेट का येत आहेत तुम्हाला सांगतो मी, तांत्रिक अडीअडचण असल्या कारणाने. आणि अजून बघा, हे जे प्रशा मोठे जे विभाग आहेत पुणे आणि नाशिक यामध्ये बघा तांत्रिक अडीअडचण असल्या कारणाने जे बाकी जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. फक्त हे दोन तीन जिल्हे असे आहेत की त्यांच्यामध्ये अजूनपर्यंत लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये जमा झालेले नाही. तर एकच कारण असू शकतं, काही तांत्रिक अडीअडचणींमुळे किंवा प्रशासकीय कारणास्तव काही कारण असू शकतं. बघा, पंधराशे आणि पंधराशे तुम्हाला अशा प्रकारे हे पैसे जमा होणार आहेत खात्यामध्ये. आता जून महिन्याचा हप्ता तुम्हाला जमा झाला, जुलै महिन्याचा कधी मिळणार या संदर्भात मोठी माहिती देतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, आता जुलै, तर आजची तुमची तारीख आहे नऊ जुलै, नऊ तारखेची ही अपडेट देत आहे तुम्हाला मी. नऊ जुलैच्या पंधरा ते वीस जुलैनंतर तुमच्या खात्यामध्ये सुद्धा हे जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो पंधराशे रुपये जमा होऊ शकतो, अशी माहिती मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली होती मागच्या व्हिडिओमध्ये. जशी मी माहिती येत असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे आता जे पुणे जिल्हे आहेत, पुणे जिल्हा वगैरे आता असं नाही की बुवा पुणे तर आता मी व्हिडिओ बनवला आणि अर्ध्या एक तासाने सुद्धा पुणे नाशिकमध्ये पैसे येऊ शकतात किंवा आपण ते पैसे खात्यामध्ये त्यांचे जमा होऊ शकतात. जे महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी, जे अजितदादा पवार आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तर यांनी पण सुद्धा माहिती दिली की आम्ही जेव्हा लाडकी बहीण योजनेचा जेव्हा महिना संपतो तेव्हा आम्ही आधी मला फोन करते की दादा आम्हाला पैसे जमा करा, तर आम्ही डायरेक्ट थेट लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सदतीस हजार कोटी रुपयाचा निधी आहे तो वर्ग करण्यात आलेला आहे. आणि जो राहिलेल्या लाडक्या बहिणी आहेत तर त्यांनासुद्धा लवकरच आम्ही खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत.
त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका की आम्हाला पैसे आले किंवा नाही आले. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. ज्या उर्वरित महिला आहेत तर त्यांनासुद्धा लवकरच खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. तर डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये थेट हे पैसे ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. तर पंधरा पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये, ठीक आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात जशी मी माहिती आहे तशी सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे सर्वांना चांगल्या प्रकारे मदत झालेली आहे. बघा, जे पैसे आहेत ते पैसे तुम्हाला पुणे जिल्ह्यामधून जास्ती कमी येत आहे की आम्हाला अजून पुणे जिल्ह्यामध्ये पैसे आलेले नाहीत. तर लवकरच तुम्हाला आज उद्या संध्याकाळमध्ये किंवा आजपर्यंत रात्रीपर्यंत तुम्हाला हे पैसे येऊन जातील शंभर टक्के. कारण सर्वीकडे पैसे जे जिल जळगाव आहे, बाकी जे जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. फक्त पुणे वगैरे नाशिक जे मोठे मोठे प्रशासकीय विभाग आहेत त्यांच्यामध्ये हे पैसे राहिलेले आहेत. तर लवकरच तुमच्या जिल्ह्यात पण हे पैसे जमा होतील. तर पुणे जिल्ह्यात तर सर्वात जास्त हा जो जिल्हा आहे पुणे जिल्हा, ज्या त्याच्या आजूबाजूला जे शहर आहेत त्या शहरांमध्ये सुद्धा जे पैसे आहेत ते जमा झालेले आहेत. परंतु पुणे जिल्हा जो आहे, मुख्य पुणे जिल्हा फक्त राहिलेला आहे. म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा लवकरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका. लाडक्या बहिणींसाठी महाराष्ट्र शासन जे आहे ते कटिबद्ध आहे आणि लाडक्या बहिणींना आम्ही जो हप्ता आहे तो रेग्युलर आम्ही देणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेब तर यांनी महायुती आघाडी सरकारने चांगल्या प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही योजना राबवलेली आहे आणि आतापर्यंत त्यांना बारा बारा हप्ता जमा झालेले आहेत. तर तुमचा जो तेरावा हप्ता आहे तो कधी मिळणार आहे त्या संदर्भातून महत्त्वाची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.